आणि मग तिला असं वाटते तिकडलं भांडण इकडे सांगितलं तर हे अजून भांडण करीन, अजून वाद करीन, अजून विवाद करीन, अशी तिची अवस्था होऊन बसलेली आहे. आई आज खूप दुःखी आहे फक्त मुलांपासून आणि आईने घेतलं माझ्याकडून एक वचन आणि मी ते वचन पूर्ण करणार. वचन तिला या व्हिडिओद्वारे समोरासमोर देत आहे. नाही लावू द्यायचा ना हात?
नाही.
हा.
सून अनगीन कायले म्हणून राहिली? दोन व्यक्तीला माझ्या चेहऱ्यावर चेहराही नाही पडला पाहिजे, त्याचा सावली नाही पडली पाहिजे.
तर मी तर माझं वचन पूर्णच करणार आहे, पूर्ण करणार आहे. परंतु त्या लोकांना एवढीशी जरी लाज लज्जा शरम असेल ना, तर त्यांनी हा व्हिडिओ पाहून तिची जर तुम्हाला न्यूजही आली ना, तर तुम्ही पण तुमचं थोडंसं ठेवजा आणि ये जा नका, बरोबर? Hello friends, welcome back to my channel. तर आता उद्यापासून आम्ही शॉप लावणार आहे. तर आई आणि मी मार्केटला गेली होती. आईले पूर्ण तयारी करून दिली. मी आईले माझ्या त्या टेन्शनच्या दूर आणण्याचा प्रयत्न करतो, हां, की आई तिकडे गेली नाही पाहिजे आमच्या जुन्या घरी, बरं. आणि मी पण जात नाही. आता माझं तर म्हणजे आईला जेवढं दुःख होते मी ते समजून घेऊ शकते. आणि जर त्या गोष्टीवर मी आईसोबत होती ना, बोलली ना, आईचं आणि माझं लय भांडण होते, म्हणजे लय म्हणजे लय. त्याच्यामुळं मग मी बोलतच नाही त्या विषयावर की बा जाऊ द्या. तर मग त्या गोष्टीवर वाद होतो आईचा आणि माझा. त्याच्यामुळं मी म्हणतो जा बाबा कर तुझ्या मनानं. मग आई डायरेक्ट असं म्हणते तू अशीच करतं मला, तशीच करतं. मग मी आईला म्हणत असतो जा बाबा कर तुझ्या मनानं. मला असं वाटते तिथं गेल्यानंतर दोन दोन चार चार ती बाई काही थांबायला तयार नाही, बरोबर. आता मी तिचं नसताना सुद्धा माझ्याच नावाचा खाणं सुरू आहे. पोरीच्या मतानं ऐकते, पोरीच्या मतानं असं करते. मी तर आधी पण व्हिडिओ सांगितलेला आहे आणि आत्ता पण सांगतो. जे कोणी तिथपर्यंत खबर नेतात त्यांनी सांगायचं. मी आत्ता पण सांगते, तुम्ही जर हिला व्यवस्थित बघितलं ना, मी कधी त्या गल्लीत काही एरियात पण नाही पाय ठेवत. ते घर पण मी 10 लाखाचं तुम्हाला दान करून देतो. हा माझा व्हिडिओ प्रूफ म्हणून ठेवा. तुम्ही फक्त मला स्टॅम्प पेपरवर लिहून द्यायचं की आम्ही आईला व्यवस्थित बघू, आम्ही तिला एक शब्दाचं कधी दुखवू नये, आम्ही तिला काहीच करणार नाही, असं मला फक्त तुम्ही ज्यांच्यात ताकद असेल ना एवढं मला लिहून द्यायचं. तर चला माझं 10 लाखाचं घर त्याला मी दान देऊन करून देते. माझं पण मन किती मोठं आहे हे मी दाखवून देते. कोणाला पण, ते मोठा भाऊ असो, त्या मोठ्याचा तर काही विषयच नाही, तो आताच येऊन गेला, भेटून गेला, बोलून गेला. परंतु माझं एक सांगण्याचा उद्देश की ज्या व्यक्तींना असं वाटते की मी माझ्या आईला शिकू देते, शिकून देते, ती काही लहान नाही आहे. तिला जर शिकून द्यायचं असेल ना, तर मी आता जिथं जाणार आहे, शिफ्ट होणार आहे, तर तिथं मी तिला बोलली तू माझ्यासोबत चल, पण ती गाव आणि हे घर आणि मुलं सोडायला तयार नाही. तिच्या तोंडावर सांगत आहे, सोडायला ती तयार नाही आहे.
जर मी तिला शिकून देत असती तर. आधीपासून मी कधीच माझ्या आईला चुकीचं शिकवलं नाही आणि तिने सुद्धा मला कधीच चुकीचं शिकवलं नाही. मी म्हणत होती की माझा नवरा बेवडा आहे, तो कामचोर आहे, तो कामाला जात नाही, जात नाही. तर माझी आईच म्हणत होती, एक मूल त्याचं होऊ दे, एक मूल झाल्यानंतर कोणता सुद्धा पुरुष सुधारतो, सुधारतो, सुधारतो. परंतु त्यानं त्याची आई घातली तिकडं. एक मुलगा पैदा केलं आणि स्वतः मस्त सांडसारखा फिरत आहे, तू सांभाळत बस. समजलं का? तर आता आम्ही दुकान उद्या तिथं लावायचं म्हणून सर्व तयारी झाली होती. दुसरी गेल्या ना तिकडे आणि आल्या मग लढत पळत तिकडून. तिच्याच्यानं काही बोलणं होत नाही, बस ऐकायचं. आणि मग तिला असं वाटते तिकडलं भांडण इकडे सांगितलं तर हे अजून भांडण करीन, अजून वाद करीन, अजून विवाद करीन, अशी तिची अवस्था होऊन बसलेली आहे. आणि माझ्या आजीला म्हणजे माझ्या आईच्या आईला म्हणजे माझ्या आजीला पण असाच त्रास दिला होता काही लोकांनी. मला काही त्या लोकांचं नाव घ्यायचं नाही आहे, परंतु माझी आजी माझ्याजवळ मरण पावली होती माहिती आहे का. तिला तिचं घरदार असूनसुद्धा म्हणजे तिचा सून होता, मुलगा होता, सर्व काही होतं. ही काही मोठी सांगण्याची गोष्ट नाही आहे, पण मला सांगावीशी वाटते, शेअर करावीशी वाटते की मी प्रत्येकाचं केलेलं आहे, प्रत्येकाचं केलेलं आहे मी. त्यांनी तरी मला किती शिवीगाळ केली, पण माझ्याजवळ जर तो मदतीसाठी आला तर मी प्रत्येकाचं केलेलं आहे. तर माझ्या आजीचा जीवसुद्धा माझ्याजवळ गेलेला आहे. म्हणजे तिला ना म्हणजे कोणाचं घर लाभलं आणि तेव्हा मी रेंटच्या घरात राहत होती. माझं लग्न झालेलं होतं आणि स्वरा साधारणतः 1 वर्षाची होती. तर तेव्हा माझी आजी वारली आणि माझ्या आजीला संडास वगैरे लागली होती. खूप घाण वास येत होता आजीचा, म्हणजे कोठा होता ना तो फुटला होता माझ्या. तर तिचं त्या परिस्थितीत फक्त माझ्या आईने आणि मी केलेलं होतं. आणि कोणत्या तरी म्हाताऱ्या माणसाचं करण्याची ती वेळ माझी पहिली होती. मला माहिती नव्हतं म्हाताऱ्या माणूस मरताना असे त्याचे म्हणजे त्याचा
तिसरा दिवस मयत माती सगळी मग आईनच केली म्हणा.
हां, ते आणि तेच माझी गती आहे. मी तुम्हाला सांगतो, हेच गती माझी होणार आहे. माझ्या आईचं पूर्ण मी कुठेही असू द्या मलाच करावं लागणार आहे आणि मी करणार पण आहे. जरी जरी तिने मला ते घर दिलं नसतं ना तरी पण मी केलं असतं. हे माझा आधीपासून शब्द होता आणि आज पण आहे आणि पुढं पण राहणार आहे. परंतु मला एकच सांगायचं आहे की कोणाच्या सांगण्यावरून जर घरात वाद विवाद असतील, मी तर हे गाव सोडून जाणार आहे म्हणजे जाणार आहे. कारण मला इथं पण रेटनी राहावं लागत आहे आणि माझं कसं डोकं हालते. मला जर मी चुकीची नसताना मला वारंवार जर कोणं डिवचलं, टॉर्चर केलं ना, तर माझं डोकं हालते आणि माझ्या हातून चुकीच्या गोष्टी होऊ नये म्हणून मी हे गाव सोडत आहे. मी कोणाला घाबरून गाव वगैरे सोडत नाही आहे आणि मला माझ्यावर विश्वास आहे. माझ्या दोन हातात मनगटात दम आहे की मी माझं अस्तित्व कुठे जाऊनसुद्धा शून्यातून विश्व निर्माण करू शकतो. हा विश्वास मला आहे. मी गांडू नाही आहे की एवढीशा तुकड्यासाठी भांडणं करत बसणार. आणि मी माझ्या सासरचा हिस्सा असं हसत हसत सोडून दिलेला आहे, हसत हसत.
कारण ज्या व्यक्तीसोबत मी लग्न केलं, ज्याचं लेकरू माझ्याजवळ आहे, त्याच व्यक्तीला त्या हिस्स्याची आवश्यकता नाही, गरज नाही आहे, तर मी कशाला मागे पडू? सोडून दिला मी त्याचा नाद. तसा मी या घराचा पण सोडून दिला असता, काहीच मी वादविवाद केला नसता. परंतु मला या बाईमुळे मी जिद्दीपणा करते. मला असं वाटते या व्यक्तीला तुम्ही आनंदात ठेवा, बाकी मला काही घेणं देणं नाही. माझ्या आजीनं, मी एक सांगते, माझ्या आजीला अक्षरशः काही म्हणजे आता मला ते व्हिडिओ बघतात माझे नातलगण, बघितले तर मी काही कोणाला घाबरत नाही. मला कोणाचे माझ्या अंगावर उपकारच नाही आहेत, त्याच्यामुळं मी कोणाला घाबरत नाही. माझ्या आजीने मला शब्द दिला होता, मी जर मरीन म्हणे तर ज्या लोकांनी माझे हाल केले म्हणे त्यांना म्हणे अजिबात माझ्या याला मृतदेहाला हात लावू द्यायचा नाही म्हणे, हात लावूच द्यायचा नाही म्हणे. आणि मी माझ्या आजीचा शब्द पूर्ण करून दिला होता. माझी आजी वारली ना, ज्या व्यक्तीमुळे माझ्या आजीला त्रास झाला होता ती नाटकं करायला आली होती, आजी आजी करत वगैरे रडत होती ती लेडीज. मी तिला माझ्या आजीला हात अजिबात लावू दिला नाही, एवढी पब्लिक होती, मयतीला आली होती. परंतु मी माझा जे वचन दिलं होतं ना ते वचन मी पूर्ण करून दाखवलं होतं. आणि आत्ता माझ्या आईने अजून मला आता तोच शब्द सांगितला, तोही रडत रडत, की मी जर मेल्यानंतर मी त्या त्या लोकांची औकात पण नाही आहे माझ्या याच्यावर नाव घ्यायची. बस एवढंच बोलणार की माझ्या लहान मुलाला आणि सुनेला मला मृतदेहाला अजिबात हात लावू देऊ नये. मी तर माझं वचन निभावणारच आहे आणि वचन तिला या व्हिडिओद्वारे समोरासमोर देत आहे. नाही लावू द्यायचा ना हात?
नाही.
हां.
सून अनगीन कायले म्हणून राहिली? दोन व्यक्तीला माझ्या चेहऱ्यावर चेहरा नाही पडला पाहिजे त्याचा, सावली नाही पडली पाहिजे.
तर मी तर माझं वचन पूर्णच करणार आहे, पूर्ण करणार आहे. परंतु त्या लोकांना एवढीशी जरी लाज लज्जा शरम असेल ना तर त्यांनी हा व्हिडिओ पाहून तिची जर तुम्हाला न्यूजही आली ना तर तुम्ही पण तुमचं थोडंसं ठेवजा आणि ये जा नका, बरोबर. आणि माझं एकाच गोष्टीवर विश्वास आहे, तुम्ही माझ्या हातातलं ओढू शकता, माझ्या नशिबातलं कधीच तुम्ही ओढू शकत नाही. कारण शून्यातून विश्व निर्माण करण्याची सवय आहे मुलांना. जे तुमच्या मुलांना नाही आहे ते माझ्या मुलांना किती सारं आहे आणि त्या गोष्टीचा गर्व आहे. तुम्ही दोघंजणं मिळून सुद्धा कमाई करू शकत नाही, शेवटी आहे ते आमच्यामुळं तुमच्या घराला वर आज छत आहे, आमच्यामुळं तुमच्या त्या विटीच्या भिंता झालेल्या आहे आणि आमच्यामुळंच एक भीक देणगी आहे तुम्हाला की तुमच्या घरावर स्लॅब झालेला आहे. आमच्यामुळं आहे सर्व, तुमच्यामुळं काहीच नाही. तुम्ही आता एक खुरपं घेऊन जाऊन आले वावरात, खुरपं घेऊन आत्ता चालले तुम्ही, ते पण आम्ही म्हटलं.
जाऊ दे तिचं तर काय काढतो, कुत्री संग बोलतो हलकट.
जाऊ दे ना, माहीत पडू दे ना. मया कशाला खायचा? मी तिथं आहो काय? मया खायचं काही कारणच नाही.
मी गेली नव्हती म्हणा तरी मला म्हणा उकलला खाल्ला जाते शेंगा.
हा, माझा खायचं कामच नाही ना बाई. माया तू खाऊ बी नको, कारण पोलिसांनी आजपर्यंत मी तुमच्यासाठी काय काय केलं नाही सगळे पुरावे माझ्या चॅनलवर आहेत. सगळं मी दाखवून दिलेलं आहे. पद्धतशीर करणार आहे मी कार्यक्रम, त्याच्यामुळं माझं नाव घेऊ नको. रिक्वेस्ट आहे तुला, तुझं काय आहे तू बागत बस, मला काही करायचं नाही आहे. ठीक आहे ना? माझं नाव घ्यायची गरजच नाही आहे ना, याच्या त्याच्याजवळ काही कामच नाही आहे ना. मला तुझा विषय काढायला बाई वेळ नसते, कारण मला ऑलरेडी भरपूर काम आहे. हे बाई तिकडे येते, तिकडलं मला सांगते म्हणून माझं डोकं आऊट होते. मी तर तिकडे येतही नाही, मला पाय बी ठेवायचं नाही आहे, कारण एक
सांगतही नसतो मला विषयाला त्यांना आता माहीत पडलं, सांगत असतो काय मी.
आणि मी तिला विचारते नाही, उलट मीच तिला म्हणतो की तिकडे गेल्यानंतर कोणाचं काय आहे काय नाही ऐकायचं नाही, कोणा काही सांगितलं नाही तर डायरेक्ट म्हणायचं बाई आम्हाला माहिती आहे, आम्हाला सांगू नको. मीच तिला किती हे करतो, परंतु झालं गेलं, तमाशा भरपूर झालेला आहे. आम्ही तुमचं म्हणजे ते एरिया सोडून दिलेला आहे, घरही सोडून दिलेलं आहे आणि लवकरच हिचं पण येणं मी तिकडं बंद करणार आहे. त्याच्यामुळं तुम्हाला रिक्वेस्ट आहे, राजा राणीचा तुमचा संसार सुखाचा होऊ द्या. बाकी आमची तुम्हाला काही तकलीफ असेल अजूनही तर पोलीस स्टेशन ऑलरेडी उघडे आहेत, 24 तास उघडे आहेत. जसे तुम्ही आतापर्यंत आम्हाला पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन दाखवलं तसं अजून पण दाखवू शकता, बरोबर? सांगायचं तिथं जाऊन आम्हाला संमतीपत्र भेटत नाही, आम्हाला हे भेटत नाही, आम्हाला ते भेटत नाही, सांगायचं तिथं जाऊन. म्हणजे तुम्हाला पण माहिती पडणार की कौटुंबिक भांडणात पोलीस स्टेशन कितपत आपल्याला मदत करतं आणि कितपत नाही. तिथं सांगायचं मी माझ्या सासूला अश्लील शिव्या देते, मी माझ्या सासूला घराच्या बाहेर काढलं, सांगायचं तिथं, म्हणजे शांततेनं ते तुम्हाला हे देतील, बरोबर? काय तमाशे लावले यार, काही समजत नाही मला. आणि तुमच्याचसाठी खास व्हिडिओ बनवलेला आहे, बाकी काही नाही. स्वस्त राहा, मस्त राहा, ठीक आहे. चला बाय बाय.